राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांना संगमनेर महसूल विभागाच्या वतीने नोटिसा बजावण्यात आल्यात. रात्री वाळू वाहतूक केल्यास कारवाईचा बडगा उगारला जाणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. महसूल पथकाची हेरगिरी करणाऱ्यांना देखील नोटीस देणार असल्याचे तहसीलदार धीरज मांजरे यांच्याकडून सांगण्यात आलंय. संगमनेर तालुक्यात अवैध वाळूचा उपसा करणाऱ्या आठ जणांना आपल्यावर कारवाया का करू नये अशा नोटिसा महसूल प्रशासनाने पाठवल्याने खळबळ उडाली आहे. मुळा व प्रवरा नदी पात्रातून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा सुरू आहे. अनेकदा महसूलच्या आशीर्वादाने वाळू उपसा सुरू असतो, यामुळे कारवाई होत नाही. अर्थपूर्ण हितसंबंध बिघडताच कारवाई होणार याची खात्री अवैध वाळू तस्करांना असते. संगमनेर खुर्द येथे अवैध वाळू तस्करी करताना व वाहतूक करताना आठ जण आढळून आल्याने दंडात्मक कारवाई करण्याबाबत नोटिसा बजावण्यात आल्यात. संगमनेर येथील पाटीलमाळा येथील प्रसाद गुंजाळ यांच्या शेतातून पेट्रोल पंपाजवळील रस्त्याने रात्री समीर शेख, अझर खान, संजय वाकचौरे, धनंजय गोसावी, हर्षल शेजूळ, लक्ष्मण गोसावी, अभिजित शिंदे, प्रसाद गुंजाळ हे अनधिकृत वाळू उपसा करून वाहतूक करतात असा अहवाल कामगार तलाठ्यांनी तहसीलदारांना सादर केला आहे. याची दखल घेत आपल्यावर दंडात्मक कारवाई का करू नये अशी विचारणा करीत दोन दिवसात खुलासा सादर करण्याचे महसूल विभागाने सांगितलं आहे. मुदतीत खुलासा सादर न केल्यास दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा नोटिसीद्वारे देण्यात आला आहे. यामुळे वाळू तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. तालुक्यातील नदी लगत वाळू तस्करी करणाऱ्यांची माहिती घेऊन त्यांना देखील नोटीस बजावण्यात येणार असल्याचे महसूल विभागाकडून सांगण्यात आलं आहे. संगमनेर तालुक्यात दररोज रात्री प्रशासनाच्या हातावर तुरी देत वाळू तस्कर प्रवरा नदी पात्रातून तसेच मुळा नदी पात्रातून बेकायदेशीर वाळू उपसा करतात. अवैध वाळू उपसा करणाऱ्यांना तसेच तहसीलदारांच्या पथकाची हेरगिरी करणाऱ्यांना नोटिसा देणार आहे असे तहसीलदार धीरज मांजरे यांनी सांगितलं आहे. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.